नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय ह्या छोट्या छोट्या टोमॅटोंची चटणी. हे छोटे छोटे टोमॅटो आहेत ना, तर हे शेताच्या बांधावरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर बऱ्याच वेळा हे रानातसुद्धा सापडतात. तर हे रानातून आणलेले छोटे छोटे टोमॅटो मी घेतलेले आहेत आणि याचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. याची चटणी खूपच अप्रतिम बनते आणि या उन्हाळ्याच्या दिवसात तर आहे ना, आपल्याला जेवण जात नसेल ना तरीसुद्धा या चटणीसोबत आपण चार घास तरी जास्तच जेवतो. तर खूप मस्त ही चटणी बनते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे टोमॅटोंची देठं काढून घेतलेली आहेत. आधी टोमॅटो धुवून घेतले. तर आता आपण ह्या टोमॅटोंचं बी काढून घेणार आहोत. तर असं आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. बी काढल्यामुळे हे टोमॅटोंची चटणी जास्त आंबट बनत नाही आणि जर कोणाला म्हणजे किडनी स्टोनचा जर त्रास असेल तर हमखास बी काढूनच हे टोमॅटोची चटणी बनवायची, कारण किडनी स्टोनच्या त्रासासाठी हे टोमॅटोचे बी खाल्लेले चांगले नसतात. तर हे टोमॅटोचे बी आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. तर असे फोडून आपण हे बी काढणार आहोत आणि या टोमॅटोंना म्हणजेच बी काढल्याच्या नंतरसुद्धा धुवायचं आहे, म्हणजे आंबटपणा पण कमी होतो आणि बीसुद्धा पाण्याद्वारे निघून जातात. तर तुम्ही बघू शकताय हे असे आपल्याला बी काढून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपण यामध्ये पाणी ओतणार आहोत. पाणी ओतून आपल्याला हे टोमॅटो धुवून घ्यायचे आहेत. एकाच पाण्याने धुतलेले आहेत मी आता. तर हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकताय बिया निघालेल्या आहेत बऱ्याच. आणि आता इथे कांदा चिरून घ्यायचा आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे घेते मी, म्हणजे असे छोटे छोटे कांदे मी 3 घेतलेले आहेत. तर तुम्ही एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला तरी चालेल किंवा मग 2 मध्यम आकाराचे, 3 मध्यम आकाराचे कांदे घ्या आणि हे टोमॅटोची चटणी तुम्ही बनवू शकता. तर मी इथे ही कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. लसूण मिरचीचा ठेचा या टोमॅटोच्या चटणीसाठी टाकला ना की टोमॅटोच्या चटणीची चव अजूनच वाढते. तर आता कढई गरम करायला ठेवली आहे आणि या कढईमध्ये आपण 2 पळी तेल घातले, पाव चमचा जिरं घातले. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर हा कांदा आपण घातल्याच्या नंतर थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया आणि या कांद्यामध्येच आपण मीठसुद्धा घालणार आहोत. तर चवीनुसार मीठ आपण कांद्यामध्येच घालणार आहोत. कांदा मीठ घालून परतून घेतला की याला पाणी सुटतं, मॉइश्चर येतं आणि कांदा करपत नाही आणि पटकन कांदा फ्राय होतो. तर आता कांद्यामध्ये मीठ घालून परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला आहे. तर हा लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा छान परतून घेतला आता यामध्ये मसाले घालूया. तर पाव चमचा फक्त हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. तर हा कांदा लसूण मसाला मी बनवलेला घातलेला आहे आणि या मसाल्याची रेसिपी आपण चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा. खूप छान झालेला आहे हा कांदा लसूण मसाला. याने कोणतीही भाजी खूपच अप्रतिम चवीची बनवून तयार होते. तर हे टोमॅटोसुद्धा घातले आणि छान परतून घेतले. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आणखी थोडंसं परतूया. आणि आता हे टोमॅटो शिजण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं वाफ काढणार आहोत लो फ्लेमवरती. थोडंसं हे टोमॅटो आपण असे मॅश करून घेऊया. तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता. आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचे आणि एक 4 ते 5 मिनटं मी इथे याला वाफवून घेतले आणि ही टोमॅटोची चटणी बनवून तयार झाली. थोडीशी वरतूनसुद्धा कोथिंबीर घातली आणि ही चटणी सर्व केलेली आहे. तुम्ही बघू शकताय काय मस्त ही चटणी दिसायलासुद्धा दिसतीये आणि चवीला तर भन्नाट लागते. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, इवन भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही चटणी सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.